आपल्याकडे एखादं बोट करून दाखवत असताना हा व्यक्ती चांगला आहे किंवा या व्यक्तीची कृती चांगली आहे असं म्हणून जर आपली ओळख समाजात होत असेल तर निश्चितपणे आपलीच ओळख राहत नाही, तर आपल्याबरोबर आपल्या आई वडिलांची ओळख असते. आपण ज्या शाळेतून शिकून गेलेलो असतो त्या शाळेतली शाळेतल्या शिक्षकांची सुद्धा ओळख निर्माण होत असते. म्हणूनच पैशातला फरक समजवून घ्या आणि पैसा कमवायचा कशासाठी आणि कसा कमवायचा हे फार महत्त्वाचं आहे. हे जर आपल्याला कळलं नाही तर आयुष्याचं गणित चुकत असतं. कारण शारीरिक विकास आणि मानसिक विकास हे जर साधलं तर खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या वाटा ज्या आहेत त्या आपल्या साध्य होत असतात. म्हणूनच मी नेहमी म्हणत असते, चार दोन मार्क पुस्तकातले कमी पडले तरी चालतील, पेपरमध्ये कमी पडले तर चालतील, पण आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते मात्र स्ट्रॉंग झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. आपल्याला कुणी नावं नाही ठेवली पाहिजे. आता नावं कुणाला ठेवली जातात हे सुद्धा आपल्याला माहीत असतं, का ठेवली जातात हेही माहीत असतं. माहीत असून सुद्धा आपण असं का वागतो हा प्रश्न थोडासा आपल्यालाच विचारायचा, स्वतःलाच विचारायचा. आरशात आपण नेहमीच बघतो की नाही, रोजच बघतो. आणि तुमच्या वयाची मुलं तर चार चार वेळा, पाच पाच वेळा, दहा दहा वेळा बघत असतात, बघत असतात. आणि मग आज आपण छान दिसतो, उद्या छानच दिसत नाही असं आपल्या आपल्यालाच वाटत असतं. तोच चेहरा असतो तरी आपण आपल्याला कधी आवडतो तर कधी आवडतच नाही, असंही होतं. तर तो मनाचा आरसा असतो. आपलं जेव्हा मन सुंदर असतं, मन छान असतं, मन प्रसन्न असतं, तेव्हा आपला चेहरा सुंदर दिसत असतो. आणि जेव्हा आपल्या मनात काहीतरी चाललेलं असतं, चुकीचं चाललेलं असतं, तेच चेहऱ्यावरती दिसत असतं आणि आपला चेहरा आपल्याला आवडत नसतो. म्हणजे मनाचा आरसा सांगणारा चेहरा आहे, पण आपण कधी त्या चेहऱ्याकडे बघतच नाही. मग आपण असं म्हणतो, मीच मी आज छान दिसते, उद्या कशीच दिसते, परवा छान दिसते, असं का होतो? एकच चेहरा असा बदलतो का? तर अंतर्मन असतं ते. म्हणून मन जर आपलं चांगलं असेल, मनाचा विकास जर चांगला होत गेला तर शरीराचा विकास हा चांगलाच होत जातो. म्हणून मनाला कणखर बनवण्याचा प्रयत्न करा. कुठेही कुठल्याही दिशेने जर आपलं मन वाहत गेलं तर शंभर टक्के आपलं शरीर त्याच्या जात असते. कारण शरीर मनाचंच ऐकत असतं, लक्षात घ्या. तुम्ही वर्गात असता, मी बऱ्याच माझ्या वर्गातली पण मुलं आहेत, म्हणत असते तुम्ही फक्त शरीराने इथं आहात, माझ्याकडे बघताय, पण तुमचं लक्ष कुठेतरी स्टँडवरती आहे, गावात आहे, कुठेतरी बाहेर भरकटतंय. कारण फक्त शरीरानं असणं म्हणजे तिथं केंद्रित असणं असं होत नाही. आपलं मन जिथं आहे तिथेच आपण रमत असतो. म्हणून मनाला कंट्रोलमध्ये ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. हा जर आपल्याला जम बसवता आला तर निश्चितपणे करायला पाहिजे. मग मन एकाग्र करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? मन एकाग्र व्हावं म्हणून काय करायला पाहिजे? तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी असतात, बऱ्याच चांगल्या गोष्टी असतात ज्या की आपल्याला चांगल्या गोष्टी म्हटलं की आवडत नाही, पण तरी सुद्धा काही चांगल्या गोष्टी अशा असतात की ज्या आपण करू शकतो.
चांगल्या गोष्टीमध्ये सवयी येतात. आता सवयीमध्ये दुसऱ्याला मदत करणं, जे की तुमच्या ह्या योजनेचा भाग आहे, या कार्यक्रमाचा भाग आहे, दुसऱ्याला मदत करणं म्हणजे आवर्जून वेळ काढणं नाही किंवा पैसेच खर्च करायला पाहिजे तसंही नाही. आपण रस्त्यानं चालत असतो, एखादा वयस्कर वृद्ध माणूस असतो, त्याला रस्ता क्रॉस करायचा असतो किंवा थोडंफार अंतरावर जायचं असतं, त्याला कोणाची तरी मदत हवी असते, तरी आपण त्यांना थोडंसं रस्ता क्रॉस करायला मदत केली, हे काही वेळ काढून करावं लागत नाहीये. जाता जाता दुसऱ्यांना काहीतरी मदत करणं हा एक सवयीचा भाग असतो आणि यातूनच संस्कार घडत असतात आणि ते विकसित होत असतात. त्यासाठी मनाला घडवण्याचा प्रयत्न करा. मन तुमचं जर विकसित झालं, स्वावलंबी झालं तर शरीराला फारसं कष्ट घ्यावं लागत नाही, कारण मनाचा जास्त भाग असतो आपल्या यशस्वी होण्यापाठीमागं. मन आपलं कणखर आणि यशस्वी व्हायचं असेल तर मनाला थोडंसं आवर घालायला शिका. जसं जनावराला व्यसन असते की नाही, वात्रट जनावरं असतात त्यांना व्यसन असते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. का असते व्यसन? तर ते कंट्रोलमध्ये राहावं. आपणच आपल्याला व्यसन घालायची अशी ती चुकीच्या मार्गाने आपलं मन वळता कामा नये. कारण बहिणाबाईने आपल्याला सांगितलेलं आहे, मन वडाय वडाय उभ्या पिकात लढोर, किती हाकला हाकला हिर येत पिकावर. म्हणजे मन असंच आहे, माणसाचं मन हे शेवटी असंच असतं, वढाळ जनावरासारखं असतं, ते पीक दिसलं की जातच. माणसाचं मन सुद्धा असंच आहे. बहिणाबाईंनी एवढी थोरवी गायली आहे मनाची, म्हटल्यावर आपण थोडंसं समजून घेऊया आणि आपल्या मनाला आवरण्याचा प्रयत्न करूया. मनाचा विकास म्हणजे हाच असतो की आपल्याला आपलं मन कळलं पाहिजे, आपण चूक करतोय, बरोबर करतोय, ह्या गोष्टी आपणच आपल्याला विचारायच्या, दुसऱ्यांनी का सांगायच्या? स्वतःला प्रश्न विचारा. स्वतःला प्रश्न विचारले की आपण खरं बोलत असतो. प्रामाणिकपणाचा आरसा आपण स्वतः असतो. त्यामुळे स्वतःला विचारा, मी हे जे करतोय ते बरोबर आहे का? आपलं मन आपल्याला खरं उत्तर देतो. म्हणून रोज कमीत कमी एक दोन मिनिटं तरी आपल्या स्वतःशी संवाद साधायचा. मी, माझ्यातला मी, मी कोण आहे, काय करतोय, बरोबर आहे, चूक आहे, अशा प्रश्नांची उत्तरं दुसऱ्यांकडून मिळवण्यापेक्षा आपल्या स्वतःला विचारा. कारण आपण स्वतःशी प्रामाणिक असतो, खरं बोलत असतो आणि त्यातूनच प्रश्नांची उत्तरं जर मिळत गेली तर आपण खऱ्या अर्थानं मनाचा विकास साधणार आहोत. आणि मनाचा विकास एकदा साधत गेला तर निश्चितपणे आपला शारीरिक विकास होणार आहे. आणि मग मनाचा विकास, शरीराचा विकास जर चांगल्या पद्धतीनं झाला तर शिक्षण हे सहज आणि सोपं होऊन जातं. कारण शिक्षणाचा अर्थच हा आहे की मनाला घडवणं, शरीराला सुंदर असा आकार देणं. मनाच्या माध्यमातूनच शरीराला आकार दिला जातो. त्यासाठी मनाला अगोदर मनावरती संस्कार करण्याचा प्रयत्न करा. मनावरती चांगले संस्कार झाले तरच आपलं शरीर सुद्धा चांगल्या पद्धतीनं कृती करणार आहे. आणि शरीराने चांगली कृती केली, ह्या दोन्हींचा विकास साधला तर आपली पर्सनॅलिटी सुंदर म्हणजे दृष्ट लागण्यासारखी दिसत असते. कारण पर्सनॅलिटी म्हणजे सुंदर दिसणं नव्हे, पर्सनॅलिटी म्हणजे सुंदर असणं, असणं आपल्याकडे असलं पाहिजे. सुंदर काय हो, सगळेच दिसत असतात आणि काळानुरूप ते सुंदरपणा जो असतो वरवरचा चेहऱ्याचा तो मावळत असतो, पण मनाचा सुंदरपणा जो आहे, मोठेपणा जो आहे, ही पर्सनॅलिटी कमवणं फार गरजेचं असतं. म्हणून आपण काय आहोत हे अगोदर शोधण्याचा प्रयत्न करा. कसे दिसतो यापेक्षा काय आहोत, कारण असणं हेच पर्सनॅलिटीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं. मग तुम्हाला घडायचं असेल आणि सुंदर घडायचं असेल, सुंदर दिसायचं असेल, तुमची पर्सनॅलिटी चार चौघात उठून दिसायची असेल तर आपण काय आहोत याची अगोदर ओळख करून घ्या. काय आहोत याची ओळख तुम्हाला झाली तर निश्चितपणे तुम्ही तुमच्यावरती विचार कराल आणि सुधारणा जी असते ती आपल्या स्वतःपासून करायला पाहिजे. आपण स्वतः आपल्या मनाचा विकास करा, शरीराचा विकास करा. शिक्षण म्हणजे नेमकं काय असतं, काय शिकावं आणि काय डावलावं हे कळणं हाच शिक्षणाचा अर्थ असतो, लक्षात घ्या. आणि यालाच खऱ्या अर्थानं शिक्षण म्हटलं जातं. हे जर आपल्याला कळलं तरच आपल्या मनाचा आणि शरीराचा विकास होणार आहे आणि त्यातून एक सुंदर असं व्यक्तिमत्व आणि तुमच्यातूनच सुंदर असा भारताचा नागरिक घडणार आहे. मला वाटतं एक दोन वर्षात तुम्ही भारताचे नागरिक होणार आहात, हो ना? तर आपण भारताचे नागरिक म्हणून चांगले असू का? आपल्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला असेल का? पाच दहा वर्षांना तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व असाल, तुमच्या जीवावरती तुमचं कुटुंब जगणार आहे, तर आपण तेवढं स्वावलंबी होऊ का? म्हणजे पुस्तकाने, नोकरीनेच माणूस मोठा होतो, श्रीमंत होतो असा नाही. तुमचं कर्तृत्व काय आहे? अगदी शेतकरी सुद्धा मोठा असतोच, कष्ट करण्याची तयारी असावी लागते. मला काय म्हणायचंय, फक्त एसी मध्ये बसूनच पैसा कमवता येतो असं नाही, सगळ्या ठिकाणी कष्टाची तयारी असावी लागते. कारण एसी मध्ये बसून पैसा कमवत असताना त्यानं तुमच्या वयाचा असताना फार कष्ट घेतलेले असतात बाळांनो, म्हणून तो एवढ्या मोठ्या खुर्चीत, एवढ्या मोठ्या केबिनमध्ये एवढा मोठा पैसा कमवत असतो. मग आता आपण ठरवायचं ह्या वयात आपण काय करायचंय. मी असं नाही म्हणत की शेतामध्ये राबणारा कष्टकरी शेतकरी जो आहे तो पैसा कमवत नाही किंवा तो मोठा नाही. सगळ्यात सर्वश्रेष्ठ शेतकरी आणि आपल्या भारताचा सैनिक हे सगळ्यात मोठी दोन व्यक्तिमत्व आहे. कारण वपू काळे नेहमीच म्हणतात, माझ्या बोलण्यात नेहमी हे वाक्य असतं वपू काळेंचं, जेवणाच्या ताटावरती बसताना पहिला घास घेताना शेतकऱ्याला आठवावं आणि रात्रीची झोप घेताना नेहमी सैनिकाला स्मरावं. कारण रात्रीची झोप ही आपली सुखाची होते ती सैनिकांमुळे होते आणि आपल्या ताटातला घास जो पोटात जातो आणि आपलं पोट भरतं ते शेतकऱ्यांमुळे भरतं. ही जर जाणीव असेल तर निश्चितपणे तुमचं मन चांगल्या दिशेने प्रवाह करतंय आणि तुमचं मन जर चांगल्या दिशेने प्रवाह करत असेल तर शरीर सुद्धा तुम्हाला साथ देणार आहे. कारण मनच शरीराला कणखर बनवत असतं, हे लक्षात घ्या. मनाला कणखर बनवा, शरीर शंभर टक्के साथ देईल. असं जर झालं तर निश्चितपणे शिक्षणाचा प्रवाह तुमचा सुखाचा आणि सुंदर होईल. आणि शिक्षणाने तुम्ही हुशार झाला तर तुम्ही उद्याचे भावी नागरिक म्हणून चांगल्या पद्धतीनं मोठे व्हाल आणि तुमची यशोकीर्ती दुसऱ्यांनी गायल्याशिवाय राहणार नाही. मला इथं बोलण्याची संधी दिली, मला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि मार्गदर्शनासाठी तुमचा मानसिक आणि शारीरिक विकास किती महत्त्वाचा आहे हे मला सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचंच मनपूर्वक धन्यवाद मानते.
धन्यवाद मॅडम. अगदी विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन आणि संस्कार कसे घडतात किंवा विद्यार्थ्यांनी नेमकं.